नमस्कार स्वामी भक्तांनो, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चला मित्रांनो, आज आपण आजचा स्वामी संदेश आपल्यासाठी काय आहे ते पाहूया. स्वामी आपल्याला सांगतात, बाळा, आत्ता आत्तापर्यंत तू जे संयम ठेवलास त्याचं गोडफळ तुला आयुष्यभर चाकायला मात्र मी नक्की देणार हं. तुझ्या संसारावर ओढवलेल्या संकटातूनही तू माझे नामस्मरण प्रामाणिकपणे चालू ठेवलंस. तू माझ्या या कठोर परीक्षेत पास झालीस हं. येथून पुढे जे जे तुला हवं आहे ते ते मी तुला देणार, काळजी करू नकोस. तुझा संसार मी उभा करून देणार. तुझा संसार येथून पुढे खूप सुखाचा होणार आहे. जिथे मी हस्तक्षेप करतो तिथे सर्व छान होणार असा विश्वास ठेव. आजपर्यंत तुझ्या संसारात जे काही वाईट घडलं आहे ते विसरून तुला तयारी दाखवावी लागेल, अबोला सोडावा लागेल, बोलण्याचा प्रयत्न करावा लागेल. तुझ्या प्रयत्नांना मी यश नक्की देईन. तुझी सर्व चांगली स्वप्ने मी पूर्ण करणार. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी असे आहे, असे स्वामी प्रत्येक आपल्या स्वामी भक्तांना, गृहिणींना सांगत असतात. याचा अनुभव ती आपल्याला कधी ना कधी प्रत्येकाच्या जीवनात येत जातो. माझ्या तर प्रत्येक आणि प्रत्येक गोष्टीमध्ये स्वामींचा खूप मोठा हात आहे. प्रत्येक गोष्टीसाठी स्वामी ठामपणे उभे राहतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.